नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर 8th Pay Rules पेन्शन धारकांसाठी आनंदाची बातमी, सरकारचा मोठा निर्णय कोणता आहे ते संपूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही आनंदाची बातमी काय आहे व हा सरकारचा मोठा निर्णय पेन्शनधारकांसाठी काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, 8th Pay Rules पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी, सरकारचा मोठा निर्णय. बघा काय आहे 8th Pay Rules. राज्यातील पेन्शनधारकांसाठी एक मोठी व आनंदाची बातमी समोर येत आहे. आपल्याला नोकरी मिळाल्यानंतर आपण ज्या वेळेस सेवानिवृत्त होतो त्यानंतर आपल्याला पेन्शन मिळते. या पेन्शनचा उपयोग करून आपण वृद्धापकाळी कळत आपल्या स्वतःचा उदरनिर्वाह करत असतो, कळत न कळत आपला स्वतःचा उदरनिर्वाह करत असतो. परंतु काही नोकरदारांना, पेन्शनधारकांना हे पेन्शनचा व्यवस्थित लाभ देखील मिळत नाही. आता पेन्शन सध्या काही नोकऱ्यांमध्ये बंद देखील झालेले आहेत आणि काही नोकऱ्यांना लागू असलेले पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. या संदर्भातील एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. देशभरात आता सातवा आयोग सुरू झालेला आहे. थोड्याच वर्षात आता आठवा आयोग या ठिकाणी आठवा वेतन आयोग सुरू होणार आहे. या आठव्या आयोगात सुरू झाल्यानंतर पेन्शनधारकामध्ये किती वाढ होणार आहे आणि कोणते पेन्शनधारक यासाठी पात्र ठरणार आहेत याबाबत सरकारने याची माहिती दिलेली आहे. बघा पुढे अपडेट काय सांगतोय. केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मंजुरी दिल्यानंतर देशभरातील लाखो केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. मात्र याचबरोबर 1 जानेवारी 2026 पूर्वी सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना या आयोगाचा लाभ मिळणार नाही अशा चर्चा सुरू झाल्याने चिंतेचे वातावरणही निर्माण झाले होते. आता यावर स्वतः अर्थमंत्र्यांनी, फायनान्स मिनिस्टर म्हणजे राज्यसभेत स्पष्टीकरण देत या चर्चांना पूर्णविराम दिला आहे. बघा, आठव्या वेतन आयोगाची अंमलबजावणी. सध्या देशात सातवा वेतन आयोग म्हणजे 7th Pay Commission लागू आहे, जो जानेवारी 2016 पासून अंमलात आला होता. त्याची मुदत डिसेंबर 2025मध्ये संपत आहे आणि त्यामुळे केंद्रातील मोदी सरकारने 17 जानेवारी 2025 रोजी या आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मंजुरी दिली. या नवीन आयोगाच्या शिफारसी संभवतः 2026 किंवा 2027मध्ये सादर या ठिकाणी केल्या जाऊ शकतात, परंतु त्याची अंमलबजावणी 1 जानेवारी 2026 पासूनच होण्याची दाट शक्यता आहे.
यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या वेतनात आणि पेन्शनमध्ये मोठी वाढ अपेक्षित आहे. मात्र याच दरम्यान अशी देखील चर्चा सुरू झाली आहे की जे कर्मचारी किंवा पेन्शनधारक 1 जानेवारी 2026 पूर्वी सेवानिवृत्त झाले आहेत, त्यांना आठव्या वेतन आयोगाच्या फायद्यापासून वंचित त्या ठिकाणी ठेवले जाईल. काही मीडिया रिपोर्ट्समध्ये दावा करण्यात आला होता की वित्त विधेयक 2025, फायनान्शियल बिल 2025मधील या केंद्रीय नागरी सेवा म्हणजे CCS pension नियमातील बदलांद्वारे सरकार हे 1 जानेवारी 2026 पूर्वी आणि नंतर सेवानिवृत्त होणाऱ्यांमध्ये फरक निर्माण करत आहे. आठव्या वेतन आयोगामुळे सरकारवर पडणाऱ्या अंदाजे 1 लाख कोटी रुपयांच्या आर्थिक बोजांमुळे हा बदल या ठिकाणी केला जात असल्याची शक्यताही वर्तवण्यात आली होती, ज्यामुळे कर्मचाऱ्यांची चिंता देखील वाढली होती. बघा, सर्वांना लाभ मिळणार. अलीकडेच पेन्शनच्या नियमामध्ये करण्यात आलेले काही बदल हे केवळ विद्यमान धोरणाची पडताळणी म्हणजे व्हेरिफिकेशन करण्यासाठी होते. त्याद्वारे कोणत्याही कर्मचाऱ्यांच्या किंवा पेन्शनधारकांच्या लाभामध्ये बदल करण्याचा कोणताही उद्देश नव्हता. कोणत्याही कर्मचाऱ्यांच्या किंवा पेन्शनधारकांच्या फायद्यामध्ये कोणताही बदल करण्याचा प्रयत्न नाही. त्यामुळे निवृत्तीच्या तारखेनुसार कोणताही भेदभाव केला जाणार नाही आणि या आठव्या वेतन आयोगाचे लाभ हे नियमानुसार सर्व पात्र कर्मचाऱ्यांना व पेन्शनधारकांना मिळतील, हे या स्पष्टीकरणामुळे निश्चित झाले आहे. बघा, एकूणच अशा प्रकारे आपण राज्यातील पेन्शनधारकांसंदर्भात कोणता निर्णय घेण्यात आलेला आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल किंवा आपल्या या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.